आज आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन असा, गौरी गणपती विसर्जन. तर ते सर्व गणपतींचं विसर्जन आज होता. सात दिवसाचे असतात, पण यावेळी सहाव्या दिवशी गौरी गणपती विसर्जन इलेला असा. तर आपली दुपारची पूजा झालेली असा आणि आता त्याच्यानंतर आपण करतला उत्तर पूजा. आरती होतली, गाराणी होतली. त्यानंतर इथून आपण मूर्ती बाहेर इकडे आपली जी वळईत असतात तिकडे जो आपण पाट आणि रांगोळी काढून ठेवली आहे त्या ठिकाणी आपण ती सर्व ठेवतो आहोत. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरल वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटारे लोटांगण आनंद पूजन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव. गजानन महाराजा, आज तुझी आम्ही मनोभावे पूजा केलेली असा, ते मान्य करून घे.
होय महाराजा. होय
काय आमच्या हातातून काय चुकला माकला असा तर आमका क्षमा कर, तुझ्या पायाशी घाल.
होय महाराजा.
त्याच प्रकारे आज हे सर्व मुंबईपासून दूर दूरपासून तुझे सर्व पाहुणे मंडळी, सर्व इथले कुटुंबाचे सर्व सदस्य इलेले असत, त्यांचे सर्व मनोकामना, त्यांची इच्छा सगळे पूर्ण कर. त्यांका कामाधंद्यात, शिक्षणात, नोकरीधंद्यात यश दी आणि त्यांचे जे काय मनोकामना असतील ते पूर्ण कर. त्याचसोबत इतर जे सर्व मुंबईत असत ज्यांका त्यांच्या कामानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त योग न मिळाला तर त्यांका सुद्धा तुझ्या पुढच्या वर्षी सगळ्यांका एकत्र येऊची बुद्धी दे आणि तुझं असोच जो पूर्ण चतुर्थीचा सण आहे तो साजरा करून घे महाराजा.
होय महाराजा.
होय महाराज. सगळ्यांची प्रकृती जरा व्यवस्थित ठेव.
हो.
मोरया.
मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ओके,
साईडला साईडला.
चल बाहेर चल मंदार तू.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. कमी जाते. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
थोडं तिकडे व्हाय काय, बरोबर आहे.
आप्पा, हो आप्पा, काय झालं? अ, देणार पाण्यात खेळाक देणार तुका गुड्डू, पाण्यात खेळाक देणार. आप- आपण जाऊया मम्मी ना, आपण जाऊया. मी घेऊन जाणार तुका, मी घेऊन जाणार तुका. पाण्यात खेळूच्या ना? हा, मी घेऊन जाणार, तू लढू नको. हा, लढू नको मी. होय होय.
ठीक आहे.
पोस्ट करणार आहे तो.
होय.
अरे पाच ठेव वर आणि बाकी सगळं काप.
आम्ही तुमच्याकडे येतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाय सांभाळून लावा. मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. पाय बघा तिकडे, दगडावर देऊ नको. पुढे दे, पुढे धीरेवर पाय दे.
दिलं दिलं.
तिकडे बघा, थोडं मागे जाऊ, थोडं मागे मागे जाऊ, मागे.
ए बुड्ड्या, जाऊ नको पुढे जास्त.
लंबोदर पीतांबर पनिवर बंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावा.
नायका मा गणेश आता जय जय रघुवीर समर्थ. मोर्या निबाळताने तुझीच सेवा करका. होय महाराजा.
तू सालाबादप्रमाणे मनोभावे सेवा केलेली असता ती मान्य करून घे. काय चुकला माकला असं तू तुझ्या पायाशी घाल. आम्ही अज्ञान लेकरं, तू सज्ञान कर, तू तुझ्या पोटाशी सर्व घालून घे. त्यासोबत जे सर्व अं, कुटुंबातले सर्व मंडळी इलेली असा मुंबईसून, मुंबईच्या बाहेरसून, तर त्यांका चांगली बुद्धी दे, त्यांची मनोकामना, त्यांची इच्छा आकांक्षा सगळे पूर्ण कर. त्यांका कामाधंद्यात, शिक्षणात सगळं त्यांका आरोग्य त्यांका व्यवस्थित सर्व लागून दे, त्यांची सर्व इच्छा पूर्ण कर. आणि असंच आतापर्यंत तुझा आशीर्वाद पाठीशी ठेवला तसंच यापुढेही तुझा आशीर्वाद पाठीशी ठेव आणि तुझी अशी सेवा करून घे.
होय महाराजा. मोरया मो
तात्यांनी माझ्या माझ्या हाताला
नको रे बाबा.
आयतेसून.
इकडे दोन आता मूर्ती आहेत, थोडा पुढे घेतो. ते सोडायचे, तू घेऊन ये. आमच्या फक्त पाय तिकडे सगळं. नाही ते सावकाश होतं. तुझी बाहेर वाट केलेली आहे. थोडी दगड आहे.
हे काचू सांभाळू ना.
होय होय.
काचू आहे का कुठे?
पुढे पुढे होते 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 दगडाच्या पाठीमागे.
हा, दिसले दिसले.
थांबा, मी जाते आधी खाली. तू इकडे राह. मंदार ये, आणि पाठीमागे नाही
कमील. हे अं, बांधू.
ते दे इकडे, ते इकडे दे. हो, ते दे. वाईड अँगललाच असं ना येताना थोडा मागणं घेतो तर हा ये पाठीमागे
होय होय.
हे पण हात लावला.
ये. आमल्या दे, आमल्या दगड मध्ये याच्याकडे पकड. हा
ये ओंकार, इकडे इकडे.
इकडे पाणी भारी आहे.
कुठे?
ये ओंकार, ये
इकडे इकडे.
ये ये लवकर.
लवकर चिराग, लवकर ये, लवकर ये ये ये. तू ओंकार पकड इकडे, इकडे पकड.
थांब जरा, इथे तो तो तो
थांब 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 थांब. लवकर ये ओंकार, चिराग.
करा हे बघ पैसे.
मंगल मूर्ती.
किती वेळा सांगितलं या, हळू झाला तुझा. बस बस बस, हे वायसर प्लेन ना.
हा.
हा आता चल, आता साईडला राहू.
आता साईड.
आता आता साईडला हो. हे हे काढ मग.
इकडे दगड आहेत ना?
हा पाया पकडा आणि हे सगळं सोडत जातो.
नाही, ते सोडायचं सोडायचं.
हळू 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 हळू.
हे पण सोडवतो.
हा व्हिडिओ पकडलास ना मंदार?
खालसून पाणी
हो, व्हिडिओ माझ्या खिशात आहे.
हा तर दहा जाणव्या कर.
सोडू ना?
हा हळूहळू इकडनं अडकला बघ. हा सोडून दे.
ओके, बाकी काय?
ओके. हा बाकी काय नाही आता. हे बघ आमल्या हैसरच आपल्याकडनं हे ठेवूया सगळा तीन वेळा खाली.
हा, पाय खाली घे सर, अजून पुढे सरक.
हा अजून पुढे. हा बरोबर आहे बघा हैसर. हा हैसर प्लेन ना जागा. हम्म? ओके हा?
पाठी दगड आहे पण इकडे माझ्या इथे. हा, राहू दे.
हो तो दगड सपोर्टसाठी आपण.
हा, ठीक आहे.
हा एक दोन तीन.
सपोर्ट अडकायचं.
गणपती बाप्पा तू मंदिर खाली सोड जरा, मूर्ती जात नाही खाली. गणपती बाप्पा आता खाली. गणपती बाप्पा. हा पाट ना, मी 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 पकडते, मूर्ती पकडते, तू पाट पकड.
मी पकडला हात.
हा तू आता मंदिर सोड.
हो सोडलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तू मंदिर सोड. हे पकड. आमले पकड जरा, हात लाव. हा. हा? झाला ना? नाही ना, झोपत नाही. ए मंगल मूर्ती मोरया. चला थांबा स्वरा, थांब.
थांब थांब थांब, तिला सोडून दे. हा, आता तुझा थांब तू थांब तू थांब.
हं, ये चल पपल्या चल.
आम्हाला काय सोय होईल? आज मम्मीने सेवा केली सोय. आम्हाला बोला उद्या पण तिकडेच राहा. पुढे.
चला चला. हा आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं असा मस्तपैकी. आता पुढच्या वर्षी परत पुन्हा एकदा आता सगळेजण परत एकत्र येतले. मे महिन्यात येतलेच म्हणा. आता पुढ हं, मे महिन्यात नाही येतलं. हा बारावीची परीक्षा. हम्म. चला गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी आता लवकर या.